आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. Urdu शाळेतील टर्फ मैदानाच्या कामासाठी नगरपालिका प्रशासन सकारात्मक. खोपोली शहरातील महिला तरुण विरोध करणाऱ्या संघटनेविरोधात नगरपालिकेत धडकल्या. उर्दू शाळेच्या पटांगणात टर्फ मैदानाचं बांधकाम सुरू आहे. टर्फ मैदानामुळे उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांना खेळाचं मैदान मिळणार नाही असा आरोप करत या कामाविरोधात आम आदमी पार्टीचं धरणे आंदोलन सुरू आहे. मात्र या कामासाठी नगरपालिका प्रशासन सकारात्मक आहेत. खोपोली शहरातील महिला तरुण विरोध करणाऱ्या संघटनेविरोधात नगरपालिकेत धडकल्या. खोपोली नगरपालिका प्रभाग क्रमांक 6 मधील सोमजाईवाडी खालची खोपोलीतील मुलांसाठी स्वतंत्र मैदान असावं यासाठी जवळपास 70 लाखाचा निधी खर्च करून नगरपालिकेच्या उर्दू शाळेच्या पटांगणात जवळपास 10,000 स्क्वेअर फुटाचा टर्फ मैदानाचं काम सुरू आहे. या ठिकाणी कबड्डी, खो खो, क्रिकेट, फुटबॉल खेळाचं मैदान तसेच महिलांसाठी योगा, वयोवृद्धांसाठी वॉकिंग ट्रॅक असणार आहे. टर्फ मैदानामुळे उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांना खेळाचं मैदान राहणार नाही, परंतु या मैदानामुळे टाटा पॉवर विद्युत वाहक तारांमुळे धोका पोहोचू शकतो, तसंच कामही निकृष्ट दर्जाचं आहे असा आरोप करत आम आदमी पार्टीच्या वतीनं धरणे आंदोलन सुरू आहे. याविरोधात राहुल गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सोमजाईवाडी खालची खोपोलीतील महिला तरुणांनी बुधवार दिनांक 25 जून रोजी नगरपालिकेला धडक दिली. यावेळी उपमुख्याधिकारी जयसिंग पवार, विश्वास पाटील यांनी चर्चा करत महिलांनी आंदोलन करून आपले काम थांबवले नसल्याचं सांगितले. नगरपालिकेनं टर्फ मैदानाचं काम चांगलं सुरू आहे त्याबद्दल महिलांनी कौतुक केले, परंतु काम कुणी अडवणार असेल तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
गरज नव्हती पडली पाहिजे. आम्ही निवेदन घेऊन आलो का बाबा नगरपालिका जे काम करतंय ते चांगलं काम आहे. कुठल्याही दबावाला बळी न पडता नगरपालिकेने कुठल्याही कामाच्या बद्दल आराखड्यामध्ये बदल न करता, काही न बदल करता काम लवकर लवकर पूर्ण करावं आणि नगरपालिकेचे आभार मानण्यासाठी आम्ही इथं आलो. कारण की काही लोक चुकीच्या मार्गाने उपोषणाचा मार्ग पत्करत आहेत, तर मग आम्हाला पण अधिकार आहे उपोषण करण्याचा. नगरपालिकेने आम्हाला विनंती केली तर आमची त्यांच्याशी चर्चा चालू आहे, आम्ही त्यांची विनंती मानली, त्यामुळे आम्ही आमचा जो आजचं उपोषण स्थगित केलं. पण स्थगित केलं म्हणजे आम्ही उपोषण करणार नाही असं नाही. जर काही वेळावाकडा निर्णय झाला तर आम्ही पूर्ण नागरिक ग्रामस्थ येऊन इथं आमरण उपोषणाला बसू. त्यांनी आम्हाला सांगितलं का तुम्ही तुमचं काम जे तुमच्याकडे चालू आहे ते लवकर लवकर पूर्ण करणार, ठेकेदाराला तशी आम्ही सूचना केलेल्या आहेत आणि मैदान लवकर लवकर तुमच्या नागरिकांकडे सुपूर्द केलं जाईल आणि तुम्ही काही उपोषणाचा मार्ग पत्करू नका, असं त्यांनी आम्हाला विनंती केलेली आहे.